आज आपण कैरीचा छुंदा कसा करायचा हे बघणार आहोत. हा एक गुजराती प्रकार आहे. कैरीचा छुंदा हा गॅस न पेटवता बनवला जातो. त्यासाठी तो वर्षभर टिकण्यासाठी तो कशा पद्धतीने बनवायचा हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण कैरीची व्यवस्थित साल काढून घेणार आहोत. कैरीची साल काढल्यानंतर ती कैरी अशी व्यवस्थित पांढरी शुभ्र दिसली पाहिजे. अशा पद्धतीच्याच आपल्याला कैऱ्या निवडायच्या आहेत की ज्या की कडक असतात. आता हे सर्व आपण साल व्यवस्थित काढून घेतलेली आहे कैरीची, तुम्ही बघू शकता. आणि कैरी व्यवस्थित किसून घ्यायची आहे. कैरीचा असा जाडसर किस पडला पाहिजे, अशाच पद्धतीने आपल्याला कैरी किसायची आहे. म्हणजे कैरी आपल्या दाताखाली येते आणि ते टेस्टला पण छान लागतं. अगदी बारीक किसणीने हा किस करायचा नाही. तुम्ही बघू शकता असा मोठा मोठाच आपल्याला हा किस बनवून घ्यायचा आहे. सर्व कैऱ्या किसून झाल्यानंतर जेवढा किस भरेल तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. त्यासाठी बघा आपण कैरी व्यवस्थित सर्व बाजूंनी किसून घेतलेली आहे. आता जेवढा किस भरेल तेवढाच आपल्याला त्यामध्ये साखर घालायची आहे. त्यामुळे त्याच बाउलने आपण साखरसुद्धा घेणार आहोत. आता आपला एक बाउल किस भरलेला आहे. आता आपण तेवढीच साखरसुद्धा मोजून घेणार आहोत आणि हे सर्व एका मोठ्या पातेल्यामध्ये दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बघा एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता एक बाउल किस एक बाउल साखर असं आपण प्रमाण घेतलेलं आहे. आता हा किस आहे तो आपण एका मोठ्या पातेल्यामध्ये अशा पद्धतीने घालायचा आहे आणि त्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे. सर्व साखर मिक्स करून झाल्यानंतर चार पाच तास हा किस आपण व्यवस्थित झाकून ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व साखर त्यामध्ये घातल्यानंतर त्याला व्यवस्थित असं पाणी सुटलेलं आहे. चार पाच तासानंतर त्याला आणखीन चांगलं पाणी सुटेल. त्यानंतर आपण हे उन्हामध्ये ठेवणार आहोत. उन्हामध्ये ठेवण्याच्या अगोदर आपण त्याला व्यवस्थित एक सुती कापड आहे ते बांधून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, त्यामध्ये कुठलीही धूळ, कचरा, किडा, मुंगी वगैरे जाणार नाही. आता उन्हातून आपण एक दिवस झाल्यानंतर बाहेर आणलेला आहे आणि त्याची गाठ सोडून आपण ते सर्व हलवून घेणार आहोत. म्हणजे आपला सर्व बाजूने छुंदा व्यवस्थित तयार होईल. आता बघा आपला छुंद्याचा कलर असा छान आलेला आहे. असंच आपण चार दिवस करणार आहोत. चार दिवसानंतर हा छुंदा बनवून तयार होतो.
त्याचा एक तारी पाक बनला म्हणजे आपला छुंदा तयार झालेला आहे असं समजायचं. आता ह्यामध्ये आपण थोडीशी लवंग आणि दालचिनी घालायची आहे आणि सर्व छुंदा व्यवस्थित हलवून घेऊन परत सुती कापडाने व्यवस्थित बांधून हा उन्हामध्ये ठेवून द्यायचा आहे. आता बघा आपला छुंद्याचा कलर किती छान आलेला आहे. आता आपण हे सर्व सुती कपड्याने बांधून घेणार आहोत. ही प्रोसेस आपल्याला चार दिवस करायची आहे. कडकडीत ऊन असेल तर चार दिवसामध्ये छानपैकी आपला छुंदा बनवून तयार होतो. आता त्यानंतर आपण त्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत. आता आपण हे जरासं हलवून घेऊ आणि त्यामध्ये आपण लाल काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. दोन चमचे आपण त्यामध्ये तिखट घातलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला एक चमचा जिरेपूड घालायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे. बघा कलरसुद्धा किती छान आलेला आहे त्याला. हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक दिवस परत उन्हामध्ये हे पातेलं तसंच सुती कपड्याने बांधून ठेवून द्यायचं आहे. मग आपला छुंदा तयार होईल. आता बघा आपला छुंदा मस्तपैकी तयार झालेला आहे. एक तार चालायला लागते त्यावेळेस आपला छुंदा तयार झालेला आहे असं समजायचं. हा छुंदा वर्षभर टिकण्यासाठी एखाद्या स्वच्छ कोरड्या बरणीत भरून ठेवायचा आणि ज्यावेळेस लागेल त्यावेळेस कोरडा चमचा वापरायचा. असा छुंदा तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.